नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची पालक रस्सा कसा करायचा ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी एक पालक जुडी घेऊन साफ करून स्वच्छ पाण्यात धुवून घेतली. इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे स्वच्छ पाण्यात धुवून घेतले. नंतर 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता 2 तास झाले आहे. इथे मी 2 चमचे ओल्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे. 2 चमचे सुक्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे. एक मोठा कांदा बारीक उभा चिरून घेतला आहे. 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. इथे मी 4 कोकम घेतले आहेत. लहान अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे. 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 5-6 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. अर्धा चमचा मीठ घेतला आहे. पाव चमचा जिरं घेतलं आहे. पाव चमचा मोहरी घेतली आहे. 1 चमचा मालवणी मसाला घेतला आहे. 2 चिमूट हिंग घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. इथे मी कुकरचं भांडं घेतले आहे. त्या कुकरच्या भांड्यामध्ये मी पाण्यासकट शेंगदाणे घालत आहे आणि पालक घालत आहे. आता हे मी कुकरचं भांडं कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या देऊन शिजून घेणार आहे. आता मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर बघू. तर कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत मी हे वाटण गरम तवा भाजून घेत आहे. इथे गॅसवर तवा गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी ओल्या नारळाचं खोबरं भाजून घेत आहे. तर ओल्या नारळाचं खोबरं छान भाजलं गेलेलं आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. आता सुक्या नारळाचं खोबरं गरम तवा भाजून घेत आहे. सुक्या नारळाचं खोबरं भाजून झालेलं आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता कांदा, आलं आणि लसूण आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून कांदा लालसर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे.
तर कांदा लालसर होईपर्यंत छान भाजला गेलेला आहे. आता मी गॅस काढत आहे आणि कांदा थोडा थंड होऊ देऊया आपण. तर गरम तव्यावर भाजून घेतलेलं वाटण थंड झालेलं आहे. आता मी मिक्सरमधून वाटून घेत आहे. तर कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस काढत आहे. आता कुकर थंड झाल्यानंतर बघू. तर गरम तव्यावर भाजून घेतलेलं जे वाटण होतं त्याच्यामध्ये मी थोडं पाणी घालून मिक्सरमधून छान वाटून घेतलेलं आहे. तर कुकर थंड झालेला आहे. आता मी कुकर ओपन करते. तर हे बघा, पालक आणि शेंगदाणे छान शिजले गेलेले आहेत. आता मी फक्त पालक मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर पालक छान मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे. तर इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी 2 चमचे तेल फोडणीला घालत आहे. तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता मी मोहरी घालत आहे, जिरं घालत आहे, कढीपत्त्याची पाने घालत आहे, लसूण घालत आहे, 2 चिमूट हिंग घालत आहे, बारीक चिरलेला कांदा घालत आहे. मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. 1 चमचा मालवणी मसाला घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेऊया आपण. नंतर मिक्सरमधून वाटून घेतलेला पालक घालत आहे, शेंगदाणे घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेऊया. आता चवीपुरतं मीठ घालत आहे. 4 कोकम घातलेले आहे. तर मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं वाटण घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेऊया आपण. आता तर मिक्सरच्या भांड्याला पालक चिकटला होता, त्याच्यामध्ये मी पाणी घालून मी आता ह्याच्यात ओतत आहे. आता मिश्रण एकजीव करून घेऊया आणि आता उकळी येईपर्यंत आपण थांबूया. तर पालक रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता मी गॅस काढत आहे. आपला पालक रस्सा तयार आहे. तर अशा पद्धतीने कोकणात मालवणी लोक पालक रस्सा करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.